नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख चाळके व्हिडिओग्राफर आहेत. आज एका अतिशय गंभीर विषयावर बोलायचं आहे. सर्वप्रथम आपल्याला रामनवमी झाली त्याच्या शुभेच्छा. चैत्री नवरात्र सुरू झालेलं आहे. नवरात्र म्हणजे शक्तीची उपासना असते. आपल्या काही विरोधी पक्षांना शक्तीचा नाश करायचा आहे असे काहीतरी बोलतात माणसं, पण बहुसंख्य भारतीयांची शक्तीची उपासना चालू आहे. परंतु या शक्तीवरती जर नीट कंट्रोल केला नाही, ही शक्ती जर आपल्याला नीट वापरता आली नाही तर प्रचंड विध्वंस घडू शकतो. आणि असा विध्वंस अमेरिकेने हिरोशिमा आणि नागासाकीवरती जेव्हा अणुबॉम्ब टाकले होते तेव्हा घडलेला आपण सगळ्यांनी ऐकलेलाच आहे, पाहिलेला नाही आहे पण ऐकलेला आहे. आणि आताची अण्वस्त्र तर त्या अणुबॉम्ब्स ते दोन जे होते त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्ती संहारक आहे. जग आता एका अशा परिस्थितीत येऊन पोचलेलं आहे की कधी कोणाचं डोकं फिरेल किंवा कधी कोणाचा तोल ढळेल आणि एखादी आण्विक लढाई सुरू होईल हे खरोखरच सांगता येत नाही आहे. आणि म्हणूनच मला सांगायचं होतं की हा विषय अतिशय गंभीर आहे. Iran आणि israel या दोघांच्यामधलं युद्ध आपण पाहिलं. अशी एक समजूत होती की हे लुटुपुटीचं युद्ध होतं. इराणला आपल्या एम्बेसीवरती झालेल्या किंवा आपल्या कॉन्सुलेटवरती झालेल्या इस्रायलच्या बॉम्ब हल्ल्याचा बदला घ्यायचा होता आणि ते बदला घेण्याचं त्यांना प्रेशर जे होतं ते इराणी लोकल लोकांकडनं होतं की असं कसं israel आमच्या कॉन्सुलेटवरती हल्ला करू शकतं. आणि इराणचे सर्वात सर्वोच्च नेते आयातोल्ला अली खामेनी, ज्यांना रहबरे इराण, रहबरे म्हणजे लीडर, रहबरे मुअज्जम ए इराण ए इस्लामी अशा मोठ्या पदव्या आहेत त्यांना. म्हणजे त्याचा अर्थ असा की इराणमधले नुसते धर्मगुरू नव्हे तर धार्मिक ज्युडिशियरी म्हणजे लॉ मेकिंग आणि सैन्य आणि मुलकी या सगळे अधिकार त्या एका माणसाच्या ताब्यात आहेत, त्याच्याकडे एकवटलेले आहेत. हा एक फार विलक्षण आणि विचित्र योगायोग आहे की हे गृहस्थ या 19 एप्रिलला आता 85व्या वर्षात प्रवेश करतील. म्हणजे अत्यंत तरुण आहेत, आपल्याला दिसतंच आहे 85 वर्ष काय रिटायर होण्याचं वय नाही. आपल्या इथले काही काही थोर माणसं अजूनही लढाई करतातच आहेत. राजकारणी लोक सहसा रिटायर होत नाहीत. परंतु इराणची जर लोकसंख्येचा आपण स्ट्राटा पाहिला, लोकसंख्येचा जर अभ्यास केला तर 64% लोकसंख्या ही 65 वर्षाच्या खालची आहे. म्हणजे काय की तरुणांचं प्रमाण इराणमध्ये खूप जास्ती आहे. आता हे तरुण आहेत यांना भविष्याच्या काही आशा असतात. 85 वर्षाच्या म्हाताऱ्या लोकांना भविष्य म्हणजे काय आहे, जरा नीट जावं. आपल्याला म्हणजे बोलताना असं आपण बरेचदा म्हणतो की वावरतानाच कफनीमध्ये काही युरिनल वगैरे होऊ नये अशी एवढी एक माफक अपेक्षा असते, असे हे म्हातारे जगतात. पण नाही, हे तरुण म्हातारे तसं जगत नाही आहेत. म्हणजे 64% लोकांच्या 5 ते 35 वर्षाच्या मध्ये जी लोकं आहेत त्या लोकांच्या भविष्याची काहीही काळजी न करता केवळ मी, माझा धर्म, माझा इगो, माझा जे काही स्वतःबद्दलचं विचित्र भूमिका आहे ती, ह्याचं महत्त्व जाणून हा मनुष्य म्हणजे हे इराणचे सर्वोच्च नेते रहबरे इस्लामी लीडर, शिया आहेत ते, हे आपली धोरणं ठरवत आहेत. हा एक विरोधाभास आहे. इराणमधल्या तरुण लोकांना कळत नाही आहे का की आपल्या सगळ्या भविष्याच्या स्वप्नांचा चुराडा करण्याची शक्ती या माणसाच्या एका चुकीच्या निर्णयात आहे. आता मी असं का म्हणतो ते तुम्हाला सांगतो. इराण कितीही स्वतःला दाखवत असला की माझ्याकडे खूप शक्ती आहे, मी आयातोल्ला आहे. बरं, मला एका वाचकांनी हा प्रश्न विचारला होता की आयातोल्ला हे त्यांचं नाव आहे किंवा कसं, तर तसं नाही आहे. आयातोल्ला म्हणजे इस्लाम धर्माचा जाणता, इस्लाम धर्माचा मार्गदर्शक, इस्लाम धर्माचे कायदे सांगणारा असा सर्वोच्च मनुष्य. त्या आयातोल्लांमध्ये सुद्धा ग्रँड आयातोल्ला असतो, ते हे गृहस्थ ग्रँड आयातोल्ला आहेत. म्हणजे इस्लामी धर्माचा अभ्यास याचा अत्यंत गाढा असूही शकतो, मी नाही म्हणत नाही, पण इराणच्या बहुसंख्य तरुणाईला काय दिशा द्यावी हे सांगण्याचा याचा काहीच अभ्यास नाही आहे. तरीसुद्धा आता मला इस्रायलचा नाश करायचा. बरं, इस्रायलचा नाश का करायचा एक गंमत सांगतो तुम्हाला. शाह ऑफ इराण जेव्हा होता 79 साली खोमेनी इराणवरती खोमेनीचं राज्य प्रस्थापित झालं आणि एक प्रकारच्या धार्मिक उन्मादाला सुरुवात झाली. खोमेनीने आल्या आल्या दोन गोष्टी केल्या. एक म्हणजे सबंध सैन्याची पुनर्रचना केली आणि त्या पुनर्रचनेमध्ये Irani Republican Guard Corps IRGC नावाची एक युनिट बनवलं. त्याचं फारसी नाव काहीतरी वेगळं आहे. ते युनिट फक्त आयातोल्ला जे तेव्हा खोमेनी आता खामेनी यांनाच रिपोर्ट करू शकतं. त्यांच्याकडे स्वतःची नेव्ही आहे, स्वतःचा एअरफोर्स आहे, स्वतःची आर्मी आहे आणि ते नॉर्मल आर्मी कंट्रोलमध्ये नाही आहेत. नॉर्मल आर्मीच्या कंट्रोलमध्ये 1,90,000 काहीतरी त्यांची संख्या आहे. असे अत्यंत कडवे सैनिक त्यांनी तयार केलेले आणि त्यांच्यावर इराणी लोकसभेचा कंट्रोल चालत नाही, इराणच्या मंत्र्यांचा कंट्रोल चालत नाही, फक्त या आयातोल्ला खामेनी आणि त्यांनी कोणाला अपॉइंट केलं असलं तर त्या लोकांचा कंट्रोल त्यांच्यावर चालतं. अतिशय शक्ती यांच्यात एकवटलेली आहे. बरं, यांच्या 8 नवीन नवीन डिव्हिजन्स आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या वेगळ्या वेगळ्या डिव्हिजन आहेत. त्यातली सर्वात कडवी डिव्हिजन त्याला अल कुद्स म्हणतात. मागे मी सांगितलं होतं जेरुसलेमचं अरबी नाव कुद्स आहे. जेरुसलेम हे अरबी नाव नाही आहे, हे यहुदी नाव आहे. त्यामुळे अल कुद्स म्हणजे जेरुसलेम ब्रिगेड ही त्यांची सर्वात कडवी ब्रिगेड आहे. आता नावावरूनच कळतं या ब्रिगेडचं काम काय, जेरुसलेम मुक्त करणं.
कारण जेरुसलेम सध्या इस्रायलच्या ताब्यात आहे. ते मुक्त करणं यांचं काम आहे आणि त्याच्याकरता ते कुठल्याही थराला जाण्याची शक्यता आहे. अगदी आण्विक थराला सुद्धा जाण्याची शक्यता आहे. आता इराणच्या आण्विक शक्तीबद्दल थोडंसं बोललं पाहिजे. इराण गेली अनेक वर्ष अणुबॉम्ब तयार करण्याचा प्रयत्न करत आहे. अजून त्यांना जमलं नाही असं लोक म्हणतात, परंतु इराणमध्ये जिथे आण्विक रिसर्च होतो त्या ठिकाणांची नावं तुम्हाला दोन चार सांगतो. बुशहर म्हणून दक्षिण बाजूला तेहरानपासून साधारण 1200 किलोमीटरवरती एक गाव आहे, मोठं शहर आहे ते. तिथे इराणचा आण्विक ऊर्जा प्रकल्प आहे, म्हणजे अणुभट्टी आणि त्यातनं वीज निर्माण करण्याचं काम तिथे होतं. जसं मुंबईमध्ये भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर आहे, तर बॉम्बेची अणुभट्टी आहे. आपल्या भारतामध्ये तर कितीतरी ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्प लागले आहेत. इराणला खरं म्हणजे अणुऊर्जा प्रकल्पाची गरजच नव्हती. इतकं फुकटमध्ये मिळालेलं तेल आणि गॅस त्यांच्याकडे आहे, त्यांना याची काही गरज नव्हती. त्यांना अणुबॉम्बच करायचा होता. पण अणुबॉम्ब करण्याच्याकरता तुम्हाला कारण काहीतरी वेगळं द्यायला लागतं, म्हणून त्यांनी आण्विक ऊर्जा तयार करून आमच्या लोकांना आमच्या घरात दिवे लावायचे असं त्यांनी सांगितलं आणि असा हा अणुप्रकल्प तयार केला. हा बुशहरमध्ये आहे. नातान्स म्हणून एक जे गाव आहे, जे साधारण तेहरानच्या दक्षिणेला 250 किलोमीटरवरती आहे, त्या नातान्स गावात त्यांची एनरिचमेंट फॅसिलिटी होती, परंतु ती बंद करायला लागली कारण इस्रायलनी काही वर्षापूर्वी त्यांच्या त्या फॅसिलिटीमध्ये व्हायरस सोडला. स्टिक्सनेस नावाचा व्हायरस होता. त्या व्हायरसनी अणु युरेनियम तयार करण्याला सेंट्रीफ्यूज पंप लावायला लागतात, ते गरगर फिरतात. त्या पंपांची गरगर फिरण्याची गती नियंत्रित करण्याचं जे सॉफ्टवेअर होतं ते या व्हायरसनी करप्ट केलं. त्यामुळे ते इतक्या जोराने फिरले की ते शेवटी जळून गेले सगळे. 6000 पंप असे जळून गेले. त्यामुळे तो नातांचा सध्या बंद आहे. पण त्यांनी फोर्डो नावाचं जे गाव आहे ते तेहरानपासून काहीतरी 100 किलोमीटरवरतीच आहे, तिथे त्यांनी एनरिचमेंट फॅसिलिटी उभारलेली आहे. असे त्यांच्याकडे 4-5 ठिकाणी तरी अणुऊर्जा प्रकल्प आहेत आणि त्यांच्याकडे युरेनियम आता इतकं साठलेलं आहे की ते 4 ते 6 अणुबॉम्ब खचितच करू शकतात. अशी पाश्चात्य लोकांची माहिती आहे, पाश्चात्य गुप्तहेर संस्थांची. इस्रायली गुप्तहेर संस्थांकडे कदाचित अनेक डिटेल माहिती असेल. तर अणुबॉम्ब करण्याच्या ते बऱ्यापैकी जवळ पोचलेले आहेत. परंतु खरं म्हणजे आपण स्वतःला एक प्रकारचं समाधान देतो की इराणकडे अणुबॉम्ब नाही, काळजी नाही, काळजी नाही. अशी काळजी नाही, अशी परिस्थिती नाही आहे. अणुबॉम्ब विकायला सध्या 2 देश अत्यंत उत्सुक आहेत. एक म्हणजे उत्तर कोरिया, त्यांना तर कसला विधिनिषेधच नाही आहे, पुरेसे पैसे दिले की ते अणुबॉम्ब विकतील. दुसरा म्हणजे पाकिस्तान. पाकिस्तान अणुबॉम्ब म्हणजे ATM सारखाच वापरतो. सगळ्या जगभर सांगायचं की हम ATM, हम एटमी आहे, त्यांना म्हणायचं असतं आमच्याकडे ATM आहे, पैसे द्या नाही तर बॉम्ब टाकतो. आणि तो प्रकार पाकिस्तान कायमच करत आलेला आहे. उद्या इराणला ते अणुबॉम्ब विकणार नाही त्याची काहीही गॅरंटी देता येत नाही. इराण शिया आहे, पाकिस्तान सुन्नी आहे, त्यांनी काही हा फरक पडत नाही. तर अशा प्रकारे अणुबॉम्बचा वापर करून इराणनी जर इस्रायलवरती अणुबॉम्ब असलेला एखादं मिसाईल टाकलं तर काय होईल तुम्हाला वाटतं? इस्रायल तर इतका लहान देश आहे की तुम्ही एका शहरावरती मिसाईल टाकलं तर त्याचे परिणाम कमीत कमी इस्रायलच्या उरलेल्या 2-3 शहरांना नक्कीच भोगावे लागतील.
डिमोना म्हणून दक्षिण इस्रायलमध्ये नेगेव वाळवंटामध्ये जी जागा आहे तिथे इस्रायलचे स्वतःचे अणुबॉम्ब तयार होतात. इस्रायलने अजिबात कबूल केलेलं नाही की त्यांच्याकडे अणुबॉम्ब आहे, पण त्यांच्याकडे 190पर्यंत अणुबॉम्ब आहेत अशी जागतिक गुप्तहेर संस्थांची माहिती आहे. उद्या जर इराणवरती अण्वस्त्र हल्ला झाला तर इराण ते 190च्या 190 बॉम्ब सगळ्या इस्लामी देशांच्या राजधान्यावर टाकू शकेल. ही साधारण भूमिका आपण लक्षात घेतली पाहिजे. पण प्रश्न असा आहे की तो सगळा सेक्टर फक्त पश्चिम आशियात आहे. पश्चिम आशियात जर एवढ्या मोठ्या आण्विक विध्वंस झाला आणि विशेष करून तिथे खाली क्रूड ऑइल आहे, तिथे गॅस आहे, या विध्वंसाचा परिणाम म्हणून सबंध पश्चिम आशिया एक जो भाग आहे भूभाग तो सगळा उसळून वर येईल आणि सगळीच लोकं मरतील ही शक्यता नाकारता येत नाही. बरं, वारं पश्चिमेकडनं वाहत असल्यामुळे त्याचे जे रेडिओ ॲक्टिव्ह धर्म असलेले ढग असतील ते ढग पश्चिमेकडनं हळूहळू भारतावर येतील. म्हणजे भारताला सुद्धा याच्यात बराच मोठा धोका आहे. आणि पाकिस्तानने जर त्यांचा अणुबॉम्ब इराणला वापरायला दिला तर उरलेले 5 अणुबॉम्ब पाकिस्तान भारतावर नक्कीच टाकेल. आणि याचाच करता मी गेल्या वेळेला सांगितलं होतं की israel असं करू शकतं की अणुबॉम्ब, इराणचा अणुबॉम्ब होण्याच्या आधी तो निकामी करायचा आणि त्याचसोबत पाकिस्तानची अणुभट्टी देखील उडवून द्यायची. म्हणजे इस्लामिक बॉम्ब जो एक आहे बाजारामध्ये त्याचीसुद्धा परिणामकारकता शून्य होईल. असा हा सगळा प्रकार चाललेला आहे. आणि हे का होईल? इराणनी काय सांगितलं की आम्ही जो हल्ला केला तो सांगून सवरून केला आणि तो का केला तर तुम्ही आमच्या कॉन्सुलेटवर हल्ला केला त्याचा बदला घ्यायला केला. त्या हल्ल्यामध्ये फक्त एक बदायुनी अरब मुलगी जखमी झाली आहे, बाकी इस्रायलचं काही एक नुकसान झालं नाही. एक दोन धावपट्ट्या तिथे नवातीम नावाचा जो एअरपोर्ट आहे नेगेव वाळवंटात तिथल्या एक दोन धावपट्ट्या खराब झाल्या, पण तरीसुद्धा त्या धावपट्ट्यांवरनं F-35 विमान त्यांनी उडवून दाखवलं की इतकं काही याचं आमचं नुकसान झालेलं नाही आहे. मग हे काय चाललेलं आहे तर इराणला स्वतःच्या प्रजेला खुश करायचं होतं की इस्रायलने आपल्या दूतावासावरती हल्ला केला तर आपण त्याचा बदला घ्यायलाच पाहिजे, म्हणून त्यांनी हा बदला घेतला आणि वर शहाजोगी अशी मिरवली की या बदल्यामध्ये आम्ही मुद्दामच कमी ठिकाणी बॉम्ब टाकले होते. खरं म्हणजे इस्रायलवरती त्यांनी तीन प्रकारे हल्ला केला. बॅलिस्टिक मिसाईल म्हणजे जे उडून खूप उंच जातात आणि हवामानाच्या वातावरणाच्या बाहेर जाऊन घर्षण त्याच्यावरती होत नाही, त्यामुळे ती अत्यंत वेगाने आपला मार्ग बदलून, म्हणजे इथून ते उडाले तेहरानहून इतके उंच गेले, मग आडवे जातात आणि जाऊन इस्रायलमध्ये पडतील, असे त्यांचे ते त्याला बॅलिस्टिक मिसाईल म्हणतात. दुसरे होते ते म्हणजे ड्रोन होते. ड्रोन अतिशय लहान असतात, लहान म्हणजे तरी 300 किलो एक्सप्लोजिव्ह त्याच्यामध्ये असतात आणि जाऊन ते आदळतील आणि ते कामिकाझी ड्रोन्स आहेत, म्हणजे आत्मनाश करणारे ड्रोन्स आहेत, ते आपटतील आणि तो सगळा एक्सप्लोजननी सगळं तुटून जाईल.
तिथे तर एक छोट्याशा जागेवरती ते एक्सप्लोजन होईल, पण त्यात रेडिओ ॲक्टिव्हिटी नाही आहे ड्रोनमध्ये. बॅलिस्टिक मिसाईलवरती तुम्हाला अणुबॉम्ब बसवता येतो तुमच्याकडे असला तर. आणि मी म्हटलं असं इराणकडे असण्याची आवश्यकता नाही, पैसे फेकले की काही मिळतं, अणुबॉम्ब निश्चितच मिळतात, ते चालवायचं कसं त्याचं ट्रेनिंगही मिळेल, तर हे सगळं होऊ शकतं. आणि तिसरे त्यांच्याकडे जे होते ते म्हणजे क्रूज मिसाईल. बॅलिस्टिक मिसाईल म्हटलं ना, असं उडून असं पडतं. क्रूज मिसाईल हे जमिनीसरशी साधारण 100 ते 200 फुटाच्या अंतराने जातं, म्हणजे राडारच्या ताब्यात क्रूज मिसाईल येत नाही अशी त्यांची कल्पना होती. परंतु इस्रायलची जी सिस्टीम होती, डिफेन्सिव्ह सिस्टीम, ती 3 थरांमध्ये विभागली गेली होती. ते 3 थर असे की बॅलिस्टिक मिसाईल्स जे येतात त्या बॅलिस्टिक मिसाईलला नष्ट करण्याकरता ॲरो 3 नावाची एक प्रणाली त्यांनी वापरली होती. अमेरिकेचे बोईंग आणि israel यांनी जॉईंटली डेव्हलप करणारी प्रणाली आहे. आणि ती हे जे बॅलिस्टिक मिसाईल हवेतनं येतं त्याला हवेतच नष्ट करतं. त्याचं कारण असं, त्याला नष्ट करून पुन्हा त्याच्यातले जे रेडिओ ॲक्टिव्ह धूळ आहे किंवा त्याच्यातले जे कचरा आहे तो जमिनीवर वस्तीवरती पडणार नाही, त्याकरता त्याचा हवेतच त्याला नष्ट करण्यात येतं. आणि त्याकरता त्याची अल्गोरिथम चांगली कॉम्प्युटरची लिहिलेली आहेत, त्यांना कुठून मिसाईल उडालं ते कळतं, मिसाईलची गती किती आहे ते कळतं, आत्ता ते कुठे असेल ते कळतं, त्याप्रमाणे ते मिसाईल उडवून देतात. तर अशी ॲरो 3 प्रमाणे प्रणाली ही सर्वोच्च प्रणाली इस्रायलकडे आहे. पण त्याच्या खालच्यासुद्धा 2 प्रणाल्या इस्रायलकडे आहेत. त्याच्या खालची दुसरी प्रणाली आहे डेव्हिल स्लिंग. इस्रायली इतिहासामध्ये डेव्हिड हा जो होता राजा, तो फार प्रसिद्ध होता. त्यांचा राष्ट्रनिर्माताच डेव्हिड होता. आणि या डेव्हिडनी काय केलं होतं, यांनी गोलायत नावाचा एका पॅलेस्टिनी राक्षसाचा वध केला होता. आणि तो राक्षस डेव्हिडच्या दुप्पटीन तरी जास्त उंच होता, पण डेव्हिडनी आपल्या गोफणीच्या दगडाने त्याचा कपाळमोक्ष केला होता, बुद्धी वापरली होती. तर त्याला म्हणतात डेव्हिड स्लिंग. तर डेव्हिड स्लिंग ही जी मधल्या दर्जाची क्रूज मिसाईल्स आहेत आणि ड्रोन्स आहेत त्या दोन्हीवरती उपयुक्त ठरणारी ही डेव्हिड स्लिंग आहे, ती त्यांची काम करू शकते. आणि तिसरी त्यांची याच्या आधी 1900 काहीतरी मला वाटतं 1987पासून वापरात असलेली आयर्न डोम नावाची प्रणाली आहे. आयर्न डोम प्रणाली म्हणजे काय करतं, ते मिसाईल इस्रायलच्या दिशेने लेबनॉन म्हणजे लेबनॉनमध्ये जे तिथे आहेत हेजबोल्ला, त्यांनी टाकलेलं मिसाईल किंवा गाझामध्ये टाकलेलं पॅलेस्टिनी लोकांचं मिसाईल, म्हणजे जवळून येणारी मिसाईल्स, साधारण 100 मैलाच्या परिसरातून येणारी मिसाईल ती डिटेक्ट होतात रडारनी, त्यांची फेरी कशी असेल ती डिटेक्ट होतात, ती कुठे येतील ती डिटेक्ट होऊन जर ती एखाद्या मानवी वस्तीवर पडणार असली तर अँटी मिसाईल वापरून त्यांना नष्ट करण्यात येतं. जर ती मानवी वस्तीवर पडणार नसली तर पडू दे, वाळवंटात पडली तर काय बिघडलं, आपली विरुद्ध वापरायची मिसाईल्स त्यात वापरली जाणार नाहीत, आपण ती राखून ठेवू पुढच्या हल्ल्याकरता, असा प्रकार साधारण चालतो. तर या 3 थरांची सुरक्षा आहे. आयर्न डोम सर्वात खाली, त्याच्यावरती डेव्हिल स्लिंग आणि त्याच्यावरती ॲरो 3. या तिन्ही प्रणालींनी इस्रायलला बऱ्यापैकी सुरक्षित केलेलं आहे. israel म्हणतं की 99% क्षेपणास्त्र, ड्रोन आणि हे सगळं आम्ही नष्ट केलं. आणि दुसरे म्हणतात की 3% तरी तुमच्यावरती येऊन पडले. कुठलंही काही खरं असो, इस्रायलचं फारसं नुकसान झालं नाही ही गोष्ट मात्र खरी आहे. पण एक मिसाईल जर अणुबॉम्ब घेऊन आला आणि ते असं यांची सुरक्षा भेदून गेलं तर ते केवढ्याला पडेल विचार करा. म्हणून इस्रायलनी एक प्रकारची धमकीच दिलेली आहे की आमच्यावरती न्यूक्लिअर हल्ला करायचा नुसता विचार केला तरी आम्ही तुम्हाला बर्बाद करून टाकू. OIC, organisation of Islamic countries, त्यांना त्यांनी धमकी दिली आहे की तुम्ही या लढाईत इराणच्या बाजूने पडू नका, नाहीतर तुम्हाला इतका मार मिळेल की तुम्ही आत्तापर्यंत कधी एवढा मार खाल्ला नसेल, आम्ही तुमच्या देशाचं कब्रस्तान करून टाकू, अशा प्रकारच्या भाषा वापरल्या गेल्या आहेत. याचा अर्थ युद्धज्वर दोन्ही देशांमध्ये पुरेपूर आलेला आहे. त्या युद्धज्वराचा पर्यवसन प्रत्यक्ष युद्धात झालं तर आपण सगळेसुद्धा त्याच्यात वेढले जाणार आहोत, हे लक्षात ठेवा. या प्रकारच्या युद्धातनं कोणीच चुकणार नाही. अमेरिका कदाचित चुकेल कारण ती खूप लांब कुठेतरी बसलेली आहे, रशिया खूप दूर आहे, परंतु बाकी कोणी याच्यातनं सहजतेने वाचतील असं मला तरी वाटत नाही. त्यामुळे काहीही झालं तरी हे युद्ध बंद करणं अतिशय आवश्यक आहे. भारताने ती स्पष्ट भूमिका घेतलेली आहे की तुम्ही दोघं परत बराकीत जा, युनायटेड नेशन्सच्या बिल्डिंगमध्ये जा, तिथे गप्पा मारा, तिथनं चर्चा करा आणि त्या चर्चेने प्रश्न सोडवा. अणुबॉम्ब वापरला जर कोणी तर त्याला मग कोणीच माफ करणार नाही आणि एक अणुबॉम्ब एका पार्टीने वापरलं की दुसरी पार्टी गप्पा बसणार नाही, त्यांना संधी मिळेपर्यंत ते अणुबॉम्ब आणून वापरणार. तेव्हा लोकांना थोडं तरी शहाणपण यावं. हे सगळे आयातोल्ला वगैरे एवढं वय झालं तरी अजून शहाणपण कसं आलं नाही असं म्हणण्याची पाळी लोकांवरती येऊ देऊ नका, एवढं सांगायचं होतं मला, म्हणून हा व्हिडिओ मी केला होता. कारण ही माहिती इतक्या डिटेलमध्ये आपल्या लोकांकडे नाही आणि याच्यातनं होऊ शकणारा जो विध्वंस आहे आणि ज्यांनी भारतावरती प्रचंड वाईट परिणाम घडू शकतात, रेडिओ ॲक्टिव्ह इलनेसेस येऊ शकतात, कितीतरी तऱ्हेने शेताच्या शेतं बेचिराख होऊ शकतात, पृथ्वीचं तापमान वाढलं की तापमानवाढीचे आणखीन इतर जे प्रॉब्लेम्स आहेत ते भारतामध्ये जास्ती वेगाने पाहायला मिळू शकतात. त्यामुळे हे सगळं न झालं तर बरं, हे युद्ध अजिबात थांबलं पाहिजे. अण्वस्त्रधारी देशांनी एकमेकांशी युद्ध करणं हा विपर्यासच आहे, असं युद्ध अजिबात केलं नाही पाहिजे असं ठामपणाने भारतानेही प्रतिपादन केलं आहे. अमेरिकेचंही तेच म्हणणं आहे, युरोपचंही तेच म्हणणं आहे. आता हे लोक किती त्यांचं ऐकतात त्याच्यावरती याच्या पुढची पेचपावलं ठरणार आहेत. असो, हे सगळं आपल्याला सांगायचं होतं म्हणून हा व्हिडिओ तातडीने केला. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओला लाईक्स द्या आणि कीप सेफ, सर्वजण सुरक्षित राहा. कारण सध्या जे काही चाललं आहे त्याच्यातनं सुरक्षा ही थोडीशी लांब गेल्यासारखी वाटते, ही भीती मनामध्ये होती म्हणून मुद्दाम हा व्हिडिओ केला. आपल्याला नक्कीच तो आवडेल.
आता आपण नेहमी म्हणतो आणि तुमच्या कमेंट्स आमच्याकडे येऊ द्या. आमच्या आधीच्या काही कमेंट्स होत्या त्यांना उत्तर देण्याचा माझा थोडासा प्रयत्न आहे. तर मी जे israel Hamas युद्धाबद्दल केलं होतं तर माधव कृपा त्याच्यात म्हणतात, israel Hamas युद्ध हे इराणच्या पाठिंब्यामुळे सुरू झालेलं आणि वाढलेलं आहे. त्यासाठी इराणने छुपा पाठिंबा बंद करणे अत्यावश्यक आहे. मांजराच्या गळ्यात घंटा बांधणार कोण, हा इथे मोठा प्रश्न आहे. Nene सर, आंतरराष्ट्रीय घडामोडींवर तुम्ही लगेच रिस्पॉन्सिव्ह व्हिडिओ बनवता, त्याबद्दल अभिनंदन. धन्यवाद माधवजी. डॉक्टर अरुणा जोशी लिहितात, Nene साहेब, अरुण जोशी बहुतेक, Nene साहेब उत्तम विश्लेषण. भारतातील शियापंथी मुस्लिम बहुसंख्य व्यावसायिक असल्यामुळे उघडपणे धर्मांधता पाळत नाहीत. फार तर ते धर्मांध लोकांना पैशाने मदत करत असावेत अशी सर्वसाधारण समजूत आहे. इराण हा शियापंथी असूनही 1979 पासून कट्टर मुस्लिम देश आला आहे. तुम्ही म्हणता तसे इराणमधील कट्टर मुस्लिम सत्ताधारी लोकांची राजवट संपुष्टात आली तर भारताला नक्की फायदा होईल. आपण तसं होईल अशी आशा करूया. नक्कीच आपण अशी आशा नक्कीच करू शकतो. उद्धव देसाई लिहितात, आंतरराष्ट्रीय बातम्या तातडीने व सुंदर विश्लेषणाद्वारे पोहोचवल्याबद्दल धन्यवाद. युद्धांमध्ये कोणत्याही देशाची सरशी झाली तरी त्याचे दुष्परिणाम पर्यायाने जगात सर्वांना भोगायला लागतात. हे अगदी खरं आहे. युद्ध तिथे का चाललं असे ना, आता या ग्लोबली कनेक्टेड जगामुळे याचे दुष्परिणाम आणि सुपरिणाम, सुपरिणाम जरा कठीणच आहेत, दुष्परिणाम नक्कीच आपल्या सगळ्यांच्या दाराशी येऊन ठेपलं आहे असं म्हटलं तर काही चूक ठरणार नाही. अशोक जोगळेकरांनी आयर्न डोमबद्दल माहिती मागितली होती. आयर्न डोमबद्दल माहिती दिली तर बरे होईल. श्रीराम. मी मगाशी म्हटलं तसं आयर्न डोम हे ड्रोन्स आणि खालच्या गतीने जाणारे जे आहेत, कमी उंचीवरून जाणाऱ्या मिसाईल्सच्या विरुद्ध आहेत. हे काय करतं की मिसाईलला ट्रॅक करतं आणि अँटी मिसाईल्स त्या मिसाईलवरती सोडून त्या मिसाईलचा समूळ नाश करतो. असा हा आयर्न डोमचा प्रकार आहे. ज्योत्स्ना गोरे लिहितात, यात काही छुपे कारस्थान तर नाही ना सर? छुपे कारस्थान नाही, त्यांना इस्रायलला भूमीवरून नष्ट करायचं आहे. इस्रायल काही स्वतःच्या मरणाला स्वतःहून तयार होणार नाही, त्यामुळे युद्ध कधी ना कधी घडणारच आहे. ते आत्ता घडलं आहे हा केवळ एक योगायोग समजावा. आपण मुळात इस्रायलने इराणवर का हल्ला केला ते सांगितले नसल्यामुळे कळलंच नाही, ते कृपया सांगावे. इस्रायलचा द्वेष करणं हा इराणी माणसाच्या मनात घुसवलेला प्रकार आहे. 1979मध्ये जेव्हा शाह होता आणि जेव्हा त्याचं इराकशी लढाई चालली होती तेव्हा इस्रायलने इराणला शस्त्र पुरवली होती, इराणच्या लोकांना ट्रेनिंगसुद्धा दिलं होतं की त्या शाह सद्दाम हुसेनचे कसं लढावं. परंतु शहाला काढून टाकलं. त्यानंतर बहुसंख्य इराणी शहाच्या विरोधी होते, म्हणून ते सगळे इस्रायलच्या पण विरोधी झाले, कारण इस्रायल शहांचा मित्र होता. आणि पुन्हा धर्माचा प्रश्न तिथे येतोच. हे कट्टर शिया मुस्लिम आहेत, इस्रायल तर ज्यू लोक आहेत आणि ज्यू लोकांनी आमच्या धर्माच्या संस्थापकाला मारलं असं ख्रिश्चन लोक रडतच असतात. मुस्लिम लोक काही वेगळ्या पद्धतीने विलाप करत नाहीत. त्यामुळे याचा आणि इराणला वाटलं की इस्रायलमध्ये तेवढी शक्ती नाही आहे, आपण त्यांना आपल्या मिसाईल्स आणि ड्रोन आणि आपली विमानं याच्या सहाय्याने जेरीला आणू, अशी त्यांची समजूत होती. तसं काही घडलं नाही. उलटं israel आता नवीन नवीन एअरपोर्ट बांधत आहे आणि स्वतःची शक्ती जास्त वाढवते. अंदमान निकोबारला मी आता जाऊन आलो, तिथेसुद्धा ते लोक नवीन बांधकाम करतायत आणि बेस जो आहे त्या बेसला अधिक मजबूत करायचा प्रयत्न चालू आहे. असो हे सगळे आपले प्रश्न मी सांगितले. अज्ञात यांनी लिहिलं आहे, इराणची युद्धाची मानसिकता दिसत नाही, पण संघर्ष वाढल्यास इंधन पुरवठ्यावर त्याचा काय परिणाम होऊ शकतो? युद्धाची मानसिकता मला नाही वाटत इराणच्या बहुसंख्य लोकांची आहे. ती लोकं आपल्या रोजीरोटीमध्ये मग्न आहेत, कारण इराणमध्ये सँक्शन्स लागल्यामुळे, निर्बंध असल्यामुळे गरिबी आणि बरेच प्रॉब्लेम्स आहेत. टेक्नॉलॉजी त्यांच्या इथे येऊ शकत नाही, त्यामुळे या लोकांना हे अजिबात आवडत नाही आहे सगळं. पण काय आहे की गावागावांमध्ये तरी कट्टर मुस्लिमांचं प्राबल्य असल्यामुळे ती लोकं म्हणतायत की आपण हे करून israelला कायमचं नष्ट करू. मला नाही वाटत त्यांना नष्ट करता येईल, पण पुढे काय होईल ते काळच जाणेल. असो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर लोकांनाही सांगा की अशा प्रकारचा व्हिडिओ सध्या इथे झालेला आहे. नमस्कार आणि धन्यवाद.